ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे त्यांच्याकडूनच सत्तेचा गैरवापर केला जातोय. यासाठी आपण लढलं पाहिजे आणि राज्यात तसंच देशात आघाडी सरकार आणि देशात इंडिया गठबंधन स्थापन केलं पाहिजे, असं मत Rashtravadi चे अध्यक्ष Sharad Pawar यांनी व्यक्त केलं आहे. दिल्लीत अरविंद केजरीवाल सारखा सर्वसामान्य माणूस मुख्यमंत्री झाला. आरोग्य, शिक्षण यासाठी त्यांनी चांगल्या सुविधा निर्माण केल्या. केवळ मोदीसमोर नमले नाही म्हणून त्यांना तुरुंगात टाकले, असंही ते म्हणाले.
अगत्यानं या ठिकाणी आलेले आपल्या जिल्ह्याचे प्रमुख सचिन अहिर, आपल्या संघटनेचे या जिल्ह्याचे प्रमुख श्री काळे, त्यांचे सगळे सर्व पदाधिकारी, सर्व जिल्हा प्रमुख, अन्य सरकारी उपस्थित बंधू भगिनी, लोकसभेची निवडणूक आली आणि लोकसभेच्या निवडणुकीच्यासाठी आज ज्यांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे त्या सत्तेचा गैरवापर कसा केला जातो ही स्थिती ज्यांनी या देशात निर्माण केली त्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आज लढण्याच्या समन्वयाची आवश्यकता आहे. आणि त्यासाठीच महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये ही आघाडी आम्ही लोकांनी स्थापन केली आणि देश पातळीवर इंडिया नावाचं संघटन तयार केलं की ज्या उभारणीमध्ये मी आणि उद्धव ठाकरे यांचा वाटा फार मोठा आहे. आणि त्यामधून या निवडणुकीच्या माध्यमातून या देशातल्या चुकीच्या प्रवृत्तीला आपल्याला सत्तेपासून दूर करायचं. सत्ता ही येते आणि जाते, पण सत्ता ही समंजसपणानं वापरली तर सत्ता गेल्यानंतर सुद्धा लोक त्या भूमिकेचं स्मरण करतात. आज ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे ते सत्तेचा अखंड गैरवापर करतात.
उदाहरण सांगायचं झालं तर आज देशाची राजधानी दिल्ली, त्या दिल्लीत काय चाललं हे आपण पाहतो. अरविंद केजरीवालसारखा एक तुमच्यासारख्या सामान्य कुटुंबातला मुख्यमंत्री झाला, उत्तम राज्य चालवतो म्हणून त्याचा लौकिक होता. त्यांनी शिक्षणाच्या संबंधी, आरोग्याच्या संबंधीची धोरणं आखली, ती बघायला देशातून आणि देशाच्या बाहेरून लोक मुद्दाम येत असत आणि स्वच्छ कारभार हा त्यांचं वैशिष्ट्य होतं. फक्त मोदींच्या समोर नमणार नाही ही भूमिका त्यांनी घेतली आणि त्याचा परिणाम आज ते तुरुंगामध्ये आहेत. त्यांचे 3 खासदार तुरुंगामध्ये आहेत, त्यांचे 2-3 मंत्री तुरुंगामध्ये आहेत. मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकायचं. झारखंडसारखं राज्य, आदिवासींचं राज्य आणि तिथं आदिवासी मुख्यमंत्री, काहीतरी कारण काढलं, मोदींच्या टीका केली आणि म्हणून काहीतरी कारण काढून आज झारखंडच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगामध्ये टाकले. सत्तेचा गैरवापर आणखीन काय असू शकतो? आणि हे सतत चाललेलं आहे. अनेक वेळेला दिल्लीमध्ये चर्चा होते की शिवसेना ही एक संघटना अशी आहे की राष्ट्रहिताचा विचार करते, पण दिल्लीच्या सत्तेच्या समोर मान झुकवत नाही, स्वाभिमान सोडत नाही. आणि त्यामुळं शिवसेनेच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सुद्धा आज दिल्लीच्या राज्यकर्त्यांचा वेगळा आहे आणि हे आम्ही पाहतो. आणि म्हणून आम्ही भूमिका घेत असतो की हा संघर्ष संसदीय लोकशाहीवर हल्ला करणाऱ्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान दिली त्या घटनेच्या विरुद्ध आहे. एकच उदाहरण सांगतो की बंगलोरला भाजपचे केंद्रीय एक मंत्री, त्यांचं नाव हेगडे, त्यांचं स्टेटमेंट तुम्ही कधी वाचलं? भाजपचे केंद्रीय एक मंत्री, त्यांचं नाव हेगडे. त्यांचं स्टेटमेंट तुम्ही कधी वाचलं? त्यांनी स्टेटमेंट असं केलं की या देशाची घटना मोदींना मनापासून कारभार करण्याच्यासाठी आम्हाला बदलायची आणि त्यासाठी आम्हाला मतदान द्या. आणि बाबासाहेबांचे संविधान बदलण्याचा जो विचार म्हणतो तो या देशाच्या ऐक्याला सुरुंग लावतो, देशाच्या ऐक्याला सुरुंग लावतो आणि देशाला एका चुकीच्या रस्त्यावर नेऊ पाहतो. हे आम्ही सहन करणार नाही. ही भूमिका राष्ट्रप्रेमी प्रत्येक नागरिकांनी घेतली पाहिजे. आणि शिवसेना याचं वैशिष्ट्य हे आहे की राष्ट्राचा प्रश्न जिथे येतो तिथे शिवसेना कधी तडजोड करत नाही. ज्यांनी या संघटनेची निर्मिती केली त्यांच्या माझे अत्यंत मैत्रीचे संबंध होते आणि
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
अनेक वर्षाची मैत्री होती. कधी काही आम्ही एकमेकांवर टीका केली, पण टीका केल्याच्या नंतर संध्याकाळी बाळासाहेबांचा फोन यायचा, मला ते शरद बाबू म्हणायचे, शरद बाबू आज माझ्याकडं आणि ती संध्याकाळी त्यांच्याकडं. शिवाजी पार्कच्या सगळ्यात दोघं एकमेकावर जेवढे उत्तमात उत्तम शब्द वापरता येतील तेवढे आम्ही लोक वापरत असो, पण त्या संपल्याच्या नंतर तासनतास मीनाताई असो, त्यांच्या पत्नी किंवा माझी पत्नी असो किंवा आम्ही सगळे असो, तासनतास मैत्रीच्या त्या ठिकाणी गप्पा मारत असो. मला बाळासाहेबांच्या अनेक गोष्टीच्या संबंधीचं वैशिष्ट्य वाटतं, ते एक अफलातून व्यक्ती होती. तुम्हा लोकांचा व्यक्तिगत कदाचित कमी संबंध आला, पण ज्याच्याकडे काही नाही पण कर्तृत्व आहे, कष्ट करायची तयारी आहे, त्याच्या पाठीशी बाळासाहेब नेहमी उभं राहील. एकच उदाहरण तुम्हाला सांगतो की तुमचे आत्ताचे औरंगाबादचे उमेदवार चंद्रकांत खैरे, चंद्रकांत खैरे संभाजीनगरचे, आज ते निवडणूक लढवत आहे. याच्या आधी लोकसभेत होते, केंद्रीय मंत्रिमंडळात होते, त्याच्या आधी विधानसभेत होते, राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये होते. राजकारणामध्ये उमेदवाराची निवड करताना नेता त्याच्या पाठीमागं किती मोठा समाज आहे हा बघत असतो, मताची बेरीज करत असतो आणि त्याच्यातून निवड करत असतो.
चंद्रकांत खैरे हे कोणत्या समाजाचे माहिती आहे तुम्हाला? गुरु समाजाचे. आणि त्यांच्या समाजाचे आज जिथून ते निवडणूक लढवतात त्या ठिकाणी 2000 सुद्धा लोक नाही. ज्या व्यक्तीला 2000 सुद्धा समाजाच्या लोकांची शक्ती मागं नाही, लहान समाजाचे येतात, ती व्यक्ती कर्तृत्व असेल, पक्षाला निष्ठावान असेल, तर बाळासाहेबांच्या चौकशीमध्ये दुसरं काही क्वालिफिकेशन हे लागत नाही. त्यांनी त्यांची निवड केली आणि विधिमंडळामध्ये आणि संसदेमध्ये पाठवलं. एवढं काम करणारा दुसरा नेता मी पाहिला नाही. आणि तुम्ही भाग्यवान, तुम्ही भाग्यवान, तुम्ही भाग्यवान आहात. असा नेता तुमच्या पाठीशी होता. अनेक गोष्टी त्यांच्याबद्दल त्या सांगता येतील, पण हा प्रसंग नाही. आज संकट आहे असं म्हणत होते लोक की बाळासाहेबांच्या नंतर काय होईल सेनेचं. पण तुम्ही आणि महाराष्ट्र भाग्यवान आहे की बाळासाहेब गेले याचं दुःख आहे, पण दुःख नुसतं करत न बसता जे संकट आले, जी दुःखाची स्थिती आली, त्याच्यावर मात करून पुन्हा महाराष्ट्राच्या मराठी माणसाचा आत्मविश्वास जागा करणं आणि कट्टर शिवसैनिकाचं सत्व हे टिकेल कसं याची काळजी घेणं, ही भूमिका उद्धवजींनी केली. आणि त्यामुळं आज जे लोक म्हणत होते की बाळासाहेब गेल्याच्या नंतर शिवसेनेचं काय होईल, आज त्यांना दिसतंय की शिवसेना अधिक जोमानं पुढे जाते आणि आपला सगळ्याचा कार्यक्रम होतो. राज्याची जबाबदारी त्यांनी घ्यावी अशी माझी आणि अनेकांची इच्छा होती. मला आठवत आहे, सचिन होते का नाही माहिती नाही. आणि मग सगळ्यांनी मिळून एक मताने त्यांची निवड केली. त्यांची सत्तेसाठी त्यांची इच्छा नव्हती. ते म्हणत होते की माझं शिवसैनिक, माझी संघटना ही माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे, कुणी मुख्यमंत्री करा, पण महाराष्ट्राच्या हिताच्यासाठी आम्ही सगळ्यांनी त्यांना आग्रह केला आणि त्यांच्या हातामध्ये सत्ता दिली. कधीही नव्हतं एवढं मोठं संकट महाराष्ट्रावर करोनाचं आलं. हजारो लोक गेले, जगात सगळीकडे हे संकट आलं, देशाच्या कानाकोपऱ्यात पसरलं.
पण व्यक्तिगत आरोग्याचा प्रश्न बाजूला ठेवून अखंड 18-18 तास उद्धवजींनी त्या काळात जे काही काम केलं ते बाहेरून लोकांना जास्त माहीत नाही, आम्हा लोकांना जवळून माहिती आहे. आणि त्या संकटातून महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाला वाचवण्याच्या संबंधीचं महत्त्वाचं काम त्यांनी केलं. आणि हे करत असताना दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राच्या विकासाच्या कामात सुद्धा कमतरता पडून दिली नाही. असं एक विधायक, कर्तृत्ववान आणि उद्याची दृष्टी असलेलं नेतृत्व आज शिवसेनेच्या वतीनं आज जे दिसतंय ते महाराष्ट्राच्या दृष्टीनं भाग्याची गोष्ट आहे. अनेक गोष्टी त्यांच्याबद्दलच्या सांगता येतील, पण मी त्याच्यात अधिक काही वेळ घेऊ इच्छित नाही. आज त्या पद्धतीने ते कामाला लागले. दुसरं असं आहे की काही लोकांनी व्यक्तिगत हानी सुरू केली, संघटना तोडफोड करण्याची भूमिका घेतली, ज्याचा उल्लेख या ठिकाणी सचिन अहिरेंनी केला. पक्ष फोडणे तुम्ही कदाचित वाचलं असेल, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांनी एका ठिकाणी भाषण केलं की दोन पक्ष फोडून मी आज या ठिकाणी आलो. तुम्ही ऐकलं? काय कर्तृत्व, काय काम केलं पक्ष फोडण्याच्या संबंधी, कुणाचं घर फोडण्याच्यासाठी, कुणाचं संघटना फोडण्याच्यासाठी.
टरबूज फोडणार आम्ही, टरबूज फोडणार आता.
म्हणजे खऱ्या अर्थानं माणूस जोडण्याचं काम करतो, ऐक्याचं काम करतो आणि त्याच्याबद्दलचा आदर सांगत असतो. पण हे सांगतात मी फोडला, एक नाही दोन पक्ष फोडले, पण त्यांना हे माहीत नाही पक्ष फुटला असेल, तात्पुरते काही लोक गेले असतील, काही लोक स्वार्थाला बळी पडत असतील, पण जे फोडले म्हणतात त्या पक्षाच्यामध्ये हजारोच्या नाही लाखोच्या संख्येनं शिवसैनिक आणि कार्यकर्ते हे या ठिकाणी आहेत. आणि हे फोडणाऱ्यांना त्यांची जागा उद्या दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा आम्ही ऐक्यानं महाराष्ट्रात चालू शकतो हा इतिहास त्या ठिकाणी निर्माण केल्याशिवाय राहणार. आणि म्हणून हे सगळं करण्याची ही निवडणूक आहे. आज या निवडणुकीमध्ये भाजप आणि त्यांचे तथाकथित मित्र काही वेगळ्या पद्धतीने जाऊ पाहत आहेत. सत्तेचा गैरवापर करणं, मी मगाशी सांगितलं की राज्याच्या प्रमुखांना सुद्धा तुरुंगात टाकणं, दहशत निर्माण करणं. आज निवडणुका आल्यात महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः आपल्या सगळ्या भागामध्ये लोक मला सांगत असतात की कार्यकर्ते मजबूतीनं उभे आहेत, पण कोणतरी फोन करतो, दमदाटी देतो, असं होईल तसं होईल सांगतो, पण जे दमदाटी देतात त्यांना हे माहिती नाही की तुम्ही किती दमदाटी द्या, तुमच्या दमदाटीला भीक न घालणारी ही अवलाद आहे आणि ती अवलाद कधी कुणाच्या सोबत खोट्याच्या सोबत लढणार नाही आणि त्या दृष्टीने पावलं टाकलेली असते. आजचे सत्ताधारी त्यांच्या मनाविरुद्ध एखादं काम केलं तर सत्तेचा गैरवापर कसा केला जातो याची ठिकठिकाणी उदाहरणं बघायला मिळतात. कुणाचं दुकान बंद कर, कुणाचं आणखीन काही बंद कर, या गोष्टी या ठिकाणी सांगता येतील, पण मी अधिक यावर बोलू इच्छित नाही. पण कुणाला असं वाटत असेल त्यामुळं आपण दबलो तर त्यांचा हा गैरसमज आहे. आपल्या सगळ्यांच्या सामुदायिक शक्तीच्या जोरावर आपण यश नक्की मिळवू, आपण नक्की जास्तीत जास्त जागा मिळवू. Baramati ची लोकसभेची जागा ही तुम्हा लोकांच्या हातामध्ये आहे. तुमच्या कष्टानं त्या ठिकाणी तुम्ही नक्की यश संपादन करणार आहात याच्याबद्दल मला तुम्हाला शंका नाही. आज Baramati कडं सुदैवानं देशाचं लक्ष आहे. दिल्लीमध्ये आणि दिल्लीच्या वर्तमानपत्रामध्ये आठवड्यातनं चारदा तरी Baramati ची चर्चा होत असते. याचा अर्थ तुमच्या कर्तृत्वात तुमच्या हिमतीची नोंद देश पातळीवर केली आहे. त्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाही. एकजुटीने आपण राहूया, नवीन इतिहास बनवूया. मला अतिशय आनंद आहे, काळेंनी या ठिकाणी जबाबदारी घेतली, ही तुमची बैठक या ठिकाणी बोलवली आणि बैठकीतून एक काम करणारा आणि संकटाच्या काळामध्ये मजबूतीने उभं राहणारा हा शिवसैनिक काय असतो याचं दर्शन या बैठकीच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी दाखवलं. त्याबद्दल त्यांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करतो. माझे दोन शब्द संपवतो.